मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून आहे ना महाराष्ट्रामध्ये खूप मोठा जोक चालला आहे आणि तो जोक म्हणजे नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा. आता ही जी नैतिकता आहे, या नैतिकतेच्या आधारावरती आपल्या राज्यामध्ये आधीसुद्धा राजीनामे झालेत. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर सिमेंट घोटाळ्यामध्ये अंतुले साहेबांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी सुद्धा राजीनामा दिला. अशोक चव्हाण यांनी आदर्श घोटाळ्यामध्ये राजीनामा दिला. अजितदादांनी सिंचन घोटाळा, तुमचे भुजबळ साहेब तेलगी स्कॅममध्ये भुजबळ साहेबांनी नैतिकतेच्या आधारावरती राजीनामा दिला. त्यानंतर आता बोलायचं झालं तर शशिकांत सुतार, त्यानंतर तुमचे संजय राठोड आणि काल परवा दोन महिन्यानंतर नैतिकतेच्या आधारावरती dhananjay mundhe यांनी आपला राजीनामा दिला. मित्रांनो, गेल्या दोन महिन्यापासून ह्या हे जे प्रकरण आहे मस्साजोगचे सरपंचांची जी हत्या, अमानुषपणे त्यांची हत्या केली, माणुसकीला काळीमा लावणारी घटना, म्हणजे ज्याच्या मनामध्ये काळीज आहे, ज्या माणसाच्या मनामध्ये, ज्याच्या बॉडीमध्ये हृदय आहे ना, आहे ना, तो माणूस अशा पद्धतीने निर्मनुष्यपणे केलेल्या हत्येचं, म्हणजे कुठल्याही समाजाचा असो किंवा कुठल्याही जाती धर्माचा असो किंवा कुठल्याही पॉलिटिकल पार्टीचा असो, तो या गोष्टीचं समर्थन करूच शकत नाही. म्हणजे ही एवढी निर्लज्ज कृत्य ह्या नराधमांनी केलं की सोमवारी ह्या प्रकरणामध्ये एक फोटो बाहेर आले. म्हणजे कुणी ज्याच्या काळीज आहे ना, त्या माणसाने जे फोटो बघितले तर सर्वांच्या म्हणजे अक्षरशः धमन्या थंड होतात, अंगावरती शहारे उभे राहतात. एवढे किळसवाणी आणि विचित्र प्रकार या सहा नराधमांनी त्या बिचाऱ्या सरपंचाबरोबर केला. म्हणजे तीन तास एखाद्या व्यक्तीला तुम्ही मारताय, तीन तास कशाला म्हणतात? तीन तास का? तर तुमचा जो इगो आहे, तुमचा जो अहंकार जो आहे ना, तो अहंकार तुमचा इगो शमवण्यासाठी. आणि जर अशा विकृत मानसिकतेची जर कुणी पाठराखण करत असेल तर त्याचा समर्थन कुणीही करू नये, मी या मताचा माणूस आहे. कारण ही जी विकृत मानसिकता आहे, हिला जर तुम्ही आज पोसलं तर ही अवलाद उद्या तुमच्या उरावरती बसन. हे उद्या तुम्हाला सुद्धा नागडं करून मारायला कमी करणार नाही, तुमचा जीव घ्यायला हे लोकं कमी करणार नाही. अत्यंत किळसवाना प्रकार एका लोकप्रतिनिधीबरोबर केला. तो व्यक्ती एका गावचा सरपंच होता, तो दोन पाच हजार लोकांचं प्रतिनिधित्व करत होता आणि त्या व्यक्तीला एक म्हणजे शब्द नाही माझ्याकडं, त्या व्यक्ती, निहत्था व्यक्ती, असहाय्य व्यक्तीला तुम्ही अशा पद्धतीने मारलं आणि त्याचे व्हिडिओ काढले, फोटो काढले तुम्ही तुमच्या कोणत्या तुमच्या बापाला दाखवण्यासाठी. आणि सबंध महाराष्ट्राला माहीत होतं की ही जी लोकं होते ही यांचा संबंध कोणाबरोबर होता, ही कोणासाठी काम करत होते, यांचा जे चालू होतं ना, यांचा आका कोण होता, आके आकाचा बोका कोण होता, है ना. आणि आता तो पोलीस प्रशासनाने ज्या पद्धतीने पोलीस प्रशासन या प्रकरणामध्ये काम करते याचं कौतुक करायला पाहिजे. ज्या पद्धतीने एस आय टीची टीम ज्या पद्धतीने काम करते, एवढा प्रेशर असून, एवढा दबाव असून सुद्धा ज्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने गेले दोन महिने या प्रकरणाचा तपास केला आहे ना, त्याचं कौतुक जेवढं करू तेवढं कमी मित्रांनो, जेवढं करू. आणि प्रशासनाने सुद्धा हा आका, आकाचा बोका, बोकाचा काका कुणी असू द्या, है ना, आका बोका काका सोका हे जे सगळे असतील ना, या सगळ्यांना आतमध्ये कोंबायला पाहिजे. आणि हे जे नराधम आहेत, या नराधमांनी ज्या पद्धतीने त्या बिचाऱ्या सरपंचाची अशी निर्मानुष्यपणे हत्या केली, माणुसकीला काळीमा लावणारी, म्हणजे म्हणजे काय म्हणू आपण याला, म्हणजे हे बिहारमध्ये जंगलराज होतं ना लालूच्या काळामध्ये पंच्याण्णव ते दोन हजार पाचपर्यंत, तिथंसुद्धा अशा प्रकारची घटना वाचण्यात नाही, बघण्यात नाही. म्हणजे बिहारच्या सुद्धा अल्ट्रा प्रो व्हर्जन या लोकांनी त्या व्यक्तीबरोबर केलं की आपला इगो शमवण्यासाठी, आपला अहंकार मिटवण्यासाठी. म्हणजे ज्या महाराष्ट्राला आपण शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, आपण पुरोगामीपणाच्या ढिमकी वाजवतो दिवसभर, आपण भारतामध्ये मान उंच करून सांगतो की आमचा महाराष्ट्र हा सुजलाम सुफलाम आणि सुरक्षित असा आमचा महाराष्ट्र आहे. आपल्या ह्या सुरक्षित महाराष्ट्रामध्ये आपल्याच एका भावाची, एका लोकप्रतिनिधीची काही लांडगे अशा पद्धतीने त्या बिचाऱ्याची हत्या करतात. किती भयंकर प्रकार आहे.